सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. ऑडिओ बुक या आपल्या उपक्रमाअंतर्गत आपलं हे चौथं ऑडिओ बुक आहे, म्हणजे श्राव्य पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिलं आहे प्रसिद्ध मराठी लेखक वि स खांडेकर यांनी. निवडक कथा असं या पुस्तकाचं नाव आहे. श्री विष्णू प्रकाशन कोल्हापूर यांनी हे प्रकाशित केलंय. भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार विजेते पद्मभूषण कैलासवासी वि स खांडेकर तथा भाऊसाहेब खांडेकर यांच्या अनेक प्रसिद्ध अशा पुस्तकांचं वाचन केलेले आपल्यापैकी बरेच पुस्तक दर्पणचे प्रेक्षक किंवा श्रोते असतील, कारण एक विख्यात कादंबरीकार म्हणून भाऊसाहेब खांडेकर हे कीर्ती शिखरावर पोचले होते म्हणा. त्यांच्या विपुल लेखनापैकी हे पुस्तक आज आपल्या भेटीसाठी घेऊन आले. आपल्या इतर ऑडिओ बुक्सप्रमाणे हेही पुस्तक पुस्तक दर्पणच्या प्रेक्षकांना, वाचकांना, श्रोत्यांना आवडेल अशी खात्री आहे. तेव्हा चला तर मग भाऊसाहेब खांडेकर लिखित निवडक कथा या कथासंग्रहाच्या भेटीला. निवडक कथा यातल्या आठ जून या गोष्टीचा हा पुढचा भाग. कुंदाकडे आल्यापासून सिंधूला कसं मोकळं मोकळं वाटत होतं. पिंजऱ्यातून बाहेर पडलेल्या पाखरांनी झाडाच्या या फांदीवर बसावं, मग त्या फांदीवर जावं, मधूनच उगीचच कशाला तरी चोच मारावी असं तिचं तिथे चाललं होतं. कॉलेजात असताना कुंदा तिची जीवश्च कंठश्च मैत्रीण होती. गेल्या पाच वर्षात दोघींची गाठ सुद्धा पडली नव्हती हे तर या आनंदाचं कारण होतंच, पण त्याहूनही मोठं असं दुसरं कारण म्हणजे सिंधू एक सुखी संसार पाहत होती. कुंदेची खोली तिच्या खोली एवढीच होती, पण या खोलीतल्या टेबलावर कुंदा आणि भालचंद्र यांचा एक सुंदर फोटो, सुंदर पण कागदी पुष्पगुच्छ असलेली एक फुलदाणी, काव्याची आणि कादंबऱ्यांची पुस्तकं आणि कुंदाचं केशभूषेचं सामान याशिवाय दुसरं काही नव्हतं. एक्झरसाइज बुक, नोट्सची पुस्तकं, चाकू, रबर, तांबडी निळी पेन्सिल, तांबड्या शाईची दौत, निळ्या शाईची दौत असली काही अडगळ नव्हती तिथे. एखाद्या जंगलातून बागेत यावं तसं हे टेबल पाहून सिंधूला वाटलं. ती मनात म्हणाली, कुंदा मोठी भाग्यवान आहे. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुंदा आणि भालचंद्र यांच्या सहवासात असताना तिने दहादा तरी स्वतःशी हे वाक्य उच्चारलं नाही असा पुढल्या सव्वा महिन्यात एकही दिवस गेला नाही. एके दिवशी कुंदाला बरं वाटत नव्हतं म्हणून सिंधू एकटीच फिरायला गेली. चहा करण्याकरता म्हणून ती लगबगीने परत फिरली. भालचंद्र लवकर उठत नाही हे तिला ठाऊक होतं, पण ती घरी जाऊन पाहते तो भालचंद्र कुंदाच्या अंथरुणापाशी बसून तिला चहा घेण्याचा आग्रह करीत आहे. कुंदा काही केल्या उठत नव्हती. तेव्हा शेवटी तो म्हणाला, लहान मुलाला मांडीवर घेऊन बोंड्याने दूध पाजतात ना, तसा चहा पाजीन तुला मी.
सिंधू याच वेळी खोलीत गेली म्हणून भालचंद्र उठला, नाहीतर त्यांनी कुंदावर तो नवा गोड प्रयोग करूनही पाहिला असता. भालचंद्र हसत हसत निघून गेला. कुंदा मात्र उठली रडव्या मुद्रेनेच. सिंधूच्या मनात आलं, मोठी नाटकी आहे हं कुंदा. आताच्या गमतीविषयी आपण थट्टा करू नये म्हणून डोकेदुखीनी अगदी त्रासून गेल्याचं सोंग करतीये ती. त्या दोघांच्या बरोबर सिनेमाला गेल्यावरही सिंधूला हाच अनुभव येई. आणि मग समोरच्या चित्रपटापेक्षा जवळचा चित्रपट पाहण्यातच तिला मोठी मौज वाटे. हा चित्रपट मूक असे खरा, पण लहान लहान नाजूक गमतींनी त्यातली गोडी वाढत असे. एकदा कुंदा थिएटरमध्ये खोकायला लागली. लगेच भालचंद्रनी आपल्या खिशातली लवंग काढून तिला देत म्हटलं, एकच लवंग आहे हं, आणि मलाही खोकला येतोय बहुतेक, तेव्हा तू अर्धी घे, उरलेली अर्धी लवंग मी घेईन. कुंदा हल्ली गोल पातळ नेसू लागलेली बघून सिंधूला नवल वाटलं. कॉलेजात असताना ती नेहमी म्हणायची, मी आपली सनातनी आहे, मला नाही हा सब गोलंकार आवडत. तिच्या या वाक्याची आठवण होऊन सिंधूनी जेव्हा तिला याबाबतीत प्रश्न केला तेव्हा तिने हसून उत्तर दिलं, मला अजूनही गोल पातळ नेसणं आवडत नाही. अगदी खरं सांगतेय. मग काय कापड दुकानदार अभिप्रायांकरता तुझ्याकडे गोल पातळ पाठवतात वाटतं? तसं नाही ग, खरंच मला आवडत नाही. पण कुंदा लाजली आणि बोलता बोलता थांबली. त्या एका क्षणात तिच्या गालांवर जी गुलाबी छटा येऊन गेली ती पाहून सिंधूला वाटलं, संसार हा प्रातःकाळासारखा प्रसन्न वाटतो याचं कारण पत्नीच्या मुखावर अरुण खुलवण्याची कला पतीच्या प्रेमात असते हेच असलं पाहिजे. कुंदा पुढे काहीच बोलली नाही, पण भालचंद्राची आवड म्हणूनच ती गोलपातळ नेसू लागली हे उघड होतं. एक दिवशी सिंधूला कुंदाच्या टेबलावर ठेवलेला आपला कंगवा सापडेना. गडबडीत कुंदाने तो घेतला असेल आणि कुठेतरी ठेवला असेल अशा समजुतीने तिने टेबलाचा एक खण उघडला. कंगवा त्यात नव्हता, पण पण चटरफटर वस्तूंबरोबर एक पत्र त्यात पडलं होतं. सिंधूची जिज्ञासा जागृत झाली. तिने पत्राखालची सही पाहिली, तुझाच भालचंद्र. ते पत्र वाचण्याचा मोह तिला अनावर झाला. पत्र वाचून होताच तिने आजूबाजूला बघितलं. मैत्रिणीला आलेलं प्रेमपत्र वाचणं हा एक प्रकारचा गुन्हा होता, पण सिंधू मनात म्हणत होती, कुंदेला लहानसं बाळ झालं असतं तर त्याचे पापे घेतल्याशिवाय आपण राहिलो असतो का? हे पत्रही तसंच आहे. त्याच्यावर कुंदेचा हक्क असेल, पण म्हणून आपण काही ते वाचू नये असं होत नाही. चांदण्याच्या समुद्रात तरंगावं तसं काहीतरी तिला ते पत्र वाचून वाटलं. त्यातली दोन तीन वाक्य तर तिला सारखी आठवू लागली. दोन तीन महिन्यांपूर्वी कुंदा माहेरी गेली होती तेव्हा भालचंद्रनी ते पत्र तिला लिहिलं होतं. पत्रात त्यांनी एक मोठी गोड तक्रार केली होती. तो म्हणत होता, कुंदा, एक आणि एक दोन असं लहानपणी माझ्या मास्तरांनी मला शिकवलं होतं, पण ते अगदी चूक आहे. माझा हल्लीचा अनुभव असा आहे की एक आणि एक मिळून सारं जग होतं आणि त्यातला कुठला तरी एक उणा झाला की दुसऱ्या एकाची किंमत शून्य होते.
भालचंद्र कुठल्याशा बँकेत नोकरीला होता, त्यामुळे त्याने आपलं प्रेमसुद्धा बेरीज वजाबाकीच्या रूपाने व्यक्त केलं होतं. सिंधू मनात म्हणाली, हे प्रेमाचं गणित किती गोड आहे. नाहीतर मी वर्गात शिकवते ती उदाहरणं, अ आणि ब काम करायला लागतात, ब मध्येच निघून जातो. छे छे छे, कुंदा फार फार भाग्यवान आहे म्हणून तिला असला प्रेमळ पती मिळाला. एक महिनाभर ती कुंदाचं असंच मनातल्या मनात कौतुक करत होती. शेवटी ते कुंदाला बोलून दाखवल्याशिवाय आपणाला चैन पडणार नाही असं तिला वाटू लागलं. एक दिवशी बोलण्याच्या ओघात ती म्हणाली, कुंदा मोठी भाग्यवान आहेस तू. आपले हे शब्द ऐकून कुंदा हसेल असं तिला वाटलं होतं, पण कुंदाने तिच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. ती उत्तरादाखल काहीतरी बोलणारही होती. इतक्यात भालचंद्र एक पत्र घेऊन तिथे आला. ते पत्र कुंदाच्या मावस बहिणीचं होतं. मंजुनी म्हणजे त्या मावस बहिणीने कुंदाला लिहिलं होतं, उद्याच्या उद्या तुला यायलाच हवं माझ्याकडे, फार महत्वाचं काम आहे, काही झालं तरी तुला यायलाच हवं. माझ्या गळ्याची शपथ आहे, नुसत्या माझ्या गळ्याची नाही तर तुझे दोन भाचे आणि एक भाची यांच्याही गळ्यांची. कुंदा जायची तयारी करू लागली. ती सिंधूला बरोबर चल म्हणत होती, पण मंजूला सिंधूने कधीच पाहिलं नव्हतं. परक्याच्या घरी जाणं तिला कठीण वाटू लागलं. ती कुंदाला म्हणाली, नाहीतरी पाच सहा दिवसांनी मी जाणारच होते परत, थोडे आधी जाईन. कुंदाचा निरोप घेताना सिंधू तिला म्हणाली, किती आनंदात माझा वेळ गेला इथे. त्याची आठवण म्हणून तुझ्या टेबलावर तुमच्या दोघांचा फोटो आहे ना, त्याची आणखी एखादी प्रत आहे का? कुंदाने नकारार्थी मान हलवली. सिंधू विचारात पडली. कुंदाच्या ते लक्षात येताच ती म्हणाली, तुला हवाय का तो फोटो? खुशाल घेऊन जा, नाहीतरी तो कुठेतरी ट्रंकेतच ठेवून देणार होते मी. बिराडे परत आल्यावर सिंधूने कॅलेंडरवरची तेवीस एप्रिल ही तारीख फाडली नाही. ती स्वतःशी म्हणाली, सात जूनपर्यंत हीच तारीख राहू दे इथे. तिचं एकाकी जीवन पुन्हा सुरू झालं. कुंदाच्या घरच्या मधल्या अनुभवामुळे तर ते अधिकच कंटाळवाणं वाटू लागलं तिला. सकाळी उठायचं, एकच कप चहा करायचा, तो एकट्यानेच प्यायचा, खानावळीतला डबा येईल तेव्हा एकट्यानेच जेवायचं, एकट्यानेच फिरायला जायचं. या एकटेपणाची आग तिला असह्य झाली. तिने नवी नवी पुस्तकं आणून पाहिली, पण कुठल्याही पुस्तकाची पाच दहा पानं वाचली की तिला कंटाळा यायचा. मग पुस्तक मिटून तसंच ती टेबलवरच्या भालचंद्र आणि कुंदा यांच्या फोटोकडे पाहत राहायची. पाहता पाहता कुंदाच्या जागी तिला आपली आकृती दिसू लागली, पण भालचंद्राच्या जागी मात्र तिने कितीही प्रयत्न केला तरी ती जागा तिला शून्यच दिसायची. पाच जूनला तिला कुंदाचं पत्र आलं. त्यात तिने लिहिलं होतं, माझी मावस बहीण मंजू तुझ्या गावी येत आहे. तिच्या सासरच्या नात्यातलं एक लग्न आहे त्यासाठी.
तिला मी तुझा पत्ता दिलाय. फार बोलकी आणि हुशार आहे ती. तुझी ओळख व्हावी अशी फार फार इच्छा आहे तिला. पाच मिनिटात पाच वर्षांची मैत्रीण होईल ती तुझी. तुला अहो जाहो म्हणायचं नाही असं आत्ताच ठरवून ठेवलंय तिने. तुझ्याकडे एक दिवस तरी मुद्दाम राहायला सांगितलंय तिला मी. आठ जूनला ती घरी परत येणार आहे, तेव्हा सात जून रोजी ती तुझ्याकडे येईल. मी आणि ती दोन नाही असं मी लिहिलं खरं, पण मंजू इतकी मी कुठे भाग्यवान आहे. सिंधू, तिची तिन्ही मुलं पाहिली की माझं भान अगदी हरपून जातं. माझ्या मागून दोनच महिन्यांनी लग्न झालं तिचं, पण इतक्यात तिला तीन मुलं झाली आणि मी मात्र मुलं माझ्यापाशीच ठेवून जाणार आहे मंजू, अगदी धाकटी बेबीसुद्धा. काय लबाड पोर आहे म्हणतेस. मी तिची आईच आहे असं तिला वाटतं की काय कुणास ठाऊक. त्यामुळे ती जवळ आली की माझ्या मनात काय कालवाकालव होते ती दुसऱ्याला सांगून समजायची नाही. माझ्यावर भालचंद्र पंतांचं फार फार प्रेम आहे, पण सिंधू खरं सांगू तुला, पतीच्या नुसत्या प्रेमाने पत्नीचं समाधान होत नाही. एखाद्या वेलीला खूप खूप सुंदर पानं असावीत, पण एकही फूल येऊ नये तसं झालंय माझं आयुष्य. एक दिवशी तू मला म्हणाली होतीस, कुंदा तू मोठी भाग्यवान आहेस, पण मला वाटतं मंजू खरी भाग्यवान आहे. देवाने काही केलं काही कमी केलं नाही तिला. सात जून दिवशी ती तुझ्या खोलीत कशी हसत हसत येईल पहा. कुंदाचं लिहिणं अक्षरशः खरं होतं याची सात जून दिवशी संध्याकाळी पाच मिनिटात सिंधूला खात्री पटली. नमस्ते सिंधुताई असं म्हणत मंजूने तिच्या खोलीत जे पाऊल टाकलं ते कुठेच स्थिर होईना. तिने सारी जागा बघितली. सिंधूच्या खुर्चीवर बसून एका कागदावर स्वतःच्या चार पाच सह्या केल्या. टेबलावरची सारी पुस्तकं चाळून पाहिली. खाटेवर बसून तिचा झुरणां झालेला नाही म्हणून आनंद व्यक्त केला आणि शेवटी कॅलेंडर पुढे येऊन उभी राहिली. तिथली तेवीस एप्रिल ही तारीख पाहताच ती उद्गारली, अय्या, तुझ्यासारख्या विदुषींनी जगाच्या पुढे जायला हवं, असं मागं राहून चालायचं नाही. तिने टराटर मधल्या तारखांची पानं फाडली. शेवटी सात जूनची तारीख फाडीत ती म्हणाली, उद्याचं काम आजच करावं म्हणतात ना, हे बघ. सिंधू कॅलेंडरकडे टक लावून पाहू लागली. आठ जून, उद्या शाळा सुरू होणार, पुन्हा त्याच पिंजऱ्यात जाऊन बसायचं, तीच हरभऱ्याची डाळ खायची आणि तीच पोपटपंची करायची. हे सगळं मंजूच्या लक्षात आल्याशिवाय राहिलं नाही. ती म्हणाली, सिंधुताई तू खरी भाग्यवान आहेस. मंजू आपली थट्टा तर करत नाही ना असा सिंधूला भास झाला, पण छे, तिचे डोळे भावपूर्ण दिसत होते. क्षणभर थांबून मंजू म्हणाली, कॉलेजात असताना मी नेहमी एक मनोराज्य करीत असे. पदवी घेतली की मास्तरीण व्हायचं, अगदी पुरुष स्वतंत्र राहतात तसं राहायचं, मुलामुलींना शिकवण्याचं पवित्र कार्य करायचं. पण मंजू मध्येच थांबली. तिच्या टपोऱ्या डोळ्यात आलेला उदासपणा सिंधूला पुरेपूर जाणवला. तिचं समाधान करण्यासाठी ती म्हणाली, अगं, चाळीस मुलींची मास्तरीण होण्यापेक्षा तीन मुलींची आई होण्यात अधिक सुख आहे मंजू. मंजू उद्गारली, सुख? संसार आणि डोंगर दुरूनच सुंदर दिसतात सिंधुताई. जगाच्या दृष्टीने मी फार सुखी आहे, पण खरं सांगू, ज्वालामुखी आतल्यात पेटलेला असतो ना, तसं झालंय माझं. पैसा आहे, पतीचं प्रेम आहे, चांगली तीन पोरं आहेत, पण. सिंधू मध्येच काहीतरी बोलणार होती, पण मंजूच्या बोलण्याच्या पुढे तिचे शब्द नाहीसे झाले. मंजू बोलू लागली. ती भावनावश होऊन बोलत होती अगदी. सिंधुताई, कॉलेजात असताना मी वक्तृत्वात बक्षिसं मिळवली होती, पण आता चहा हवा का असं म्हणून त्यांना विचारण्यापलीकडे माझ्या वक्तृत्वाचा काही उपयोग नाही. पाच वर्षात तीन बाळंतपणं झाली माझी. फिरायला जावं, सभेला जावं, काहीतरी करावं असं म्हटलं तर ते साधतच नाही कधी. मूल अंगावरती घेऊन सभेला जावं आणि त्याने तिकडे भोकाड पसरावं, काहीतरी सभेचा विरस होतो मग. किंवा तीन मुलातलं एक ना एक कशाने तरी आजारी असतंच. काही झालं तरी आईचा जीव, तो गप्प कसा बसणार? काळजी, जागरण, एक ना दोन. या धबडग्यात जीव अगदी मेटाकुटीला येतो बघ. मुलं म्हणजे फुलं असं कवी म्हणतात ना, वेड्यांच्या इस्पितळात नेऊन ठेवायला हवं त्यांना. अगं एक एक मूल म्हणजे नारळाचं झाड. दहा वर्ष कष्ट काढावे तेव्हा कुठे मोठं होणार. आणि आपलं काम. मंजू मध्येच थांबली. सिंधूच्या खाटेवर बसत ती म्हणाली, तुरुंगातून पळून गेलेल्या कैद्याला किती किती आनंद होत असेल. आज मी अगदी सुखाने झोपणार. आज शेजारी बेबीचं रडगाणं नाही आणि बाबूचं दातखणं नाही. कुंदा बसेल तिकडे जागत मोठ्या हौसेने. तिन्ही मुलांचा फोटो मागून घेतला तिने माझ्याकडनं. म्हणावं फोटो फसले असतात, मुलं फोटोतच सुंदर दिसतात. रात्री झोपेपर्यंत मंजूची याच तऱ्हेची एकसारखी बडबड चालली होती. सिंधू मनात म्हणत होती, हिला वक्तृत्वात बक्षिसं मिळाली असली पाहिजेत हे अगदी उघड आहे. रात्री मंजू शांतपणाने झोपलेली पाहून मात्र सिंधूला फार आश्चर्यच वाटलं. तिने कल्पना केली होती, तिला मधूनच मुलांची आठवण होईल, मग ती या कुशीवरून त्या कुशीवर तळमळायला लागेल. आपण जागे आहोत असं पाहून मुलांच्या खोड्या, खेळ यांच्याविषयी बोलायला सुरुवात करेल. कल्पना आणि सत्य यात अनेकदा दोन ध्रुवांचं अंतर असतं अशी सिंधूची खात्री झाली. दुसऱ्या दिवशी साडेदहा वाजता सिंधू आणि मंजू जेवल्या. सिंधू पुस्तकांची पिशवी हातात घेऊन शाळेत जायला तयार झाली. मंजू तिच्याजवळ जाऊन म्हणाली, एक गंमत करूया का? कसली? थोडा वेळ मी मास्तरीण होते तुझ्या शाळेपर्यंत. लगेच तिने सिंधूच्या हातातली पिशवी ओढून घेतली. एखादी लहान मुलगी नवा फ्रॉक घालून ऐटीने मिरवू लागते ना, मंजू रस्त्याने तसंच करत होती. मध्येच कुणीतरी मंजूकडे पाहत सिंधूला विचारलं, नव्या मास्तरीणबाई वाटतं? मंजूनेच उत्तर दिलं, हो. शाळेसमोर सिंधूचा निरोप घेताना मंजू म्हणाली, अगं बाई विसरलेच की. काय? तुझा एक फोटो हवाय मला, तू पुस्तकं घेऊन शाळेत चाललीयस असा.
सुट्टी सुरू झाली त्या दिवशी टेबलाच्या खणात रागाने फेकून दिलेल्या आपल्या फोटोची आठवण सिंधूला झाली. फोटो फसवे असतात असं मंजूला सांगायचं तिच्या मनात आलं. पण मंजूने अधीरतेने विचारलं, पाठवून देशील ना मला? सिंधूने मानेनेच हो म्हटलं. शाळेची घंटा खणखणू लागली. सिंधूला वाटलं, कैद्यांची तुरुंगात परतायची वेळ झाली की अशीच घंटा वाजवत असतील ना?
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.